नमस्कार मित्रांनो तर आपल्या शेळीपालन चॅनलला बऱ्याच मित्रांनी चांगला भरघोस प्रतिसाद दिलेला आहे आणि बऱ्याच जणांच्या शंकांचे समाधान या व्हिडिओमधून होत आहे आणि बरेचसे बांधवांनाही म्हणजे काही डाऊट्स आहेत काही शंका आहेत आणि तेही असा शेळीपालन व्यवसाय करू इच्छितात तर त्यांच्यासाठी मी काही व्हिडिओ वगैरे टाकत आहे तर मित्रांनो आपल्या शेडमधील हे सध्याचे काही अपडेट्स आहेत की शेडमध्ये बघूयात आपलं कसं नियोजन आहे तर जवळपास हे पालन शेड करून पाच सहा वर्ष झालेलं आहे आणि हे कंटिन्यू सुरू आहे तर हे जे काही पिल्लं आहेत हे जवळपास फक्त चार महिन्याचेच असतील जवळपास तर त्यांचं एवढ्या मोठ्या प्रमाणात वजन वगैरे वाढलेलं आहे तसेच इकडचा आहे तो लॉट आहे तेरा मी पास पिल ले हो तर आम्ही जवळपास पिल्लं हे सहा महिने झाल्याशिवाय विकत नाही आणि मोस्टली त्यांचं वजन हे पंचवीस ते अठ्ठावीस किलोच्या वरती राहतं तरच तुम्हाला ते मोस्टली परवडू शकतं आणि फायदे होऊ शकतं तर मित्र शेळीपालनसाठी तुम्हाला अशा प्रकारे गवत वगैरे टाकावं लागतं तर हा हे मेथी घास आणि तुम्ही जर हा छोट्या पिल्लांना कडांना किंवा बोकडांना दिलं तर त्यांचं वजन खूप जोरात वाढतं आणि याच्यातून त्यांच्या शरीरासाठी जे काही कमी घटक असतात तेही पूर्णपणे होतात तर हे एकदम खूप आवडीने खातात तर दिवसातून तुम्ही एकदा तर ह्याचे वैरण किंवा शेळ्यांसाठी खाणं म्हणून टाकलंच पाहिजे तसेच हा मी थोडासा सुका चारा वगैरे केलेला आहे तोही सकाळच्या वेळेस तो चारा टाकला जातो तर मित्रांनो सध्या तुम्हाला मार्केटमध्ये माहीतच आहे की किती डिमांड येत आहे म्हणजे शेळ्यांना बोकडांना वगैरे आणि त्याचे बाजारामध्ये किती मार्केट व्हॅल्यू आहे आमच्या शेडमध्ये खूप व्यापार येतात अक्षरशः मला त्यांना नाही म्हणावं लागते किंवा जे काही कस्टमर येतात कारण सध्या खूप याचा तुटवडा तो होत आहे म्हणजे जे काही त्यांचे डिमांड येत आहे येत आहे आणि आम्ही जे काही त्यांच्यासाठी पुरवठा करत आहोत तो कमी पडत आहे तर ह्या बिझनेससाठी खूप चांगला स्कोप आहे फक्त तुम्हाला थोडीशी इन्व्हेस्टमेंट वगैरे करावी लागेल शेड वगैरे शेड्यांसाठी व्यवस्थित निवारा वगैरे आणि मित्रांनो हे जरी वरून बाहेर दिसत असेल तरी तुम्हाला एक का व्यवस्थित काळजी घ्यावी लागेल की जसं की आम्ही इथे मंथली किंवा महिन्याला डॉक्टर एक सरकारी डॉक्टर आहे तर त्यांच्याकडून सर्व शेळी किंवा बोकडा आहेत किंवा लहान पिल्ला त्यांना लसीकरण केलं जातं म्हणजे याच्यामध्ये जे काय मृत वगैरे होयची संख्या आहे ते पूर्णपणे नाहीसे होते आणि एक परफेक्ट आणि तंदुरुस्त म्हणून त्यांचं एक शेळीपालन होतं किंवा दुसऱ्या इतर शेळ्यां त्याचा आजार होत नाही तसेच शेतामध्ये तुम्हाला अशा प्रकारे चारा वगैरे करावा लागेल तर बरेच बांधव विचारत होते की कि किती आहे शारा एका एकरात पुरेल का किती शेळ्यांसाठी असेल तर आमच्या शेडमध्ये आम्ही कॉन्स्टंटली शंभर शेळ्यांचा आकडा ठेवायचा प्रयत्न करतो आणि आम्ही अशा प्रकारे चाऱ्याचं नियोजन केले की एका साईडला आहे सुबाबळ शेवरी त्याच्यामध्ये आहे गिनीगोल किंवा दुधी गवत आणि त्याच्या साईडला परत आम्ही लावलेला आहे मेथी घास तसेच दुसरा हिरवा चारा वगैरे आहे आणि तुम्ही जो काही चारा वगैरे नेता तर त्याच्यासाठी अशी सफिशियंट जागा असली पाहिजे की जेणेकरून तिथून तुमचा गाडा वगैरे शेळ्यांचा जाईल आणि इतरही जरी तुम्ही बाहेरून भुसा वगैरे आणला ट्रॅक्टरने किंवा ट्रकने तरी तो व्यवस्थित तुमच्या शेडपर्यंत जाता यायला पाहिजे अशा प्रकारे तुम्ही व्यवस्थित जोळणा केली पाहिजे तसेच शेळ्यांना जो काही तुम्ही चारा वगैरे नेता त्याच्यासाठी एक तुम्ही एक परफेक्टली असे गाडा आणला पाहिजे कारण हे रोजच तुम्हाला काम करायचं आहे रोज तुम्हाला सकाळी दिवसाद एक वेळा दररोज तुम्हाला एवढा मोठा चारा रोज न्यायचा आहे आणि त्यासाठी ओजोवायला वगैरे तो गाडा असणं खूप आवश्यक आहे तसेच आम्ही शेडच्याकडे काही आंब्याची ला झाडे लावली होती तर त्याचे हे असे आंबे आलेले आहेत आणि आम्ही त्याचा मस्तपैकी काही आंबे पिकवून रसासाठी ठेवले तर काही आंब्याचा आम्ही खारासाठी वापर केलेला आहे तर हे सध्या लोणचं करण्याची प्रोसेस वगैरे सुरू आहे मित्र हे आहे आमचं शेडच्या साईडचा मी ती आणि हाच मी मगाशी पहिल्यांदा व्हिडिओमध्ये दाखवला दा होता तर याच्यावर अक्षरशः बोकड्याचे पिल्ले एकदम तुटून पडतात शेळ्या आणि ह्याची वाढही खूप झपाट्याने होते ह्याला एवढं काही एक्स्ट्रा खर्चही नाही तुम्हाला फक्त याला पाणी द्यावं लागतं जेव्हा जेव्हा कमी पडेल आणि ह्याला एवढं जास्त पाणी लागत नाही एका साईडचा तुम्ही चारा काढेपर्यंत दुसऱ्या साईडचा चारा पुढे जसं बघेल आहे तसं पूर्णपणे वाढतो आणि रोज एक किंवा दोन गटोडे काढायचे तसेच हा चारा कट करताना तुम्हाला विळ्याचा वापर करायचा आहे आणि त्याला असं जास्त काही ताण वगैरे येत नाही म्हणजे एक अर्ध्या तासामध्ये तुम्ही एक दोन गटोडे काढू शकता जर व्यवस्थित तुमचे प्रॅक्टिस वगैरे असेल तर आणि हा चारा वगैरे शक्यतो शेडच्या जवळच लावावा कारण तिथून लगेचच नेता वगैरे येतो आणि वाहतूक वगैरे पण तुम्हाला जवळ पडते तसेच कध्यादीमध्ये जर तुम्हाला चा हे शेळ्या वगैरे बाहेर काढायचं असतील तर तुम्ही इकडे आणू शकता तर हे असं चाऱ्याचं वगैरे नियोजन होतं जसं की मी मागाशी म्हणालो तीन टाईपचे चारे लावलेले आहेत आणि हे शेडचं जे साईडचं जर बघितलं होतं तुम्ही तर तिथे वेगवेगळे आंबे वगैरे होते मित्रांनो तसेच आम्ही ट्रॅक्टरची ट्रॉलीही घेतलेली आहे की जसं की आमचं एक दुसरीकडे शेत आहे आणि त्या शेतातून जर आम्हाला दुरून चारा वगैरे आणायचा असेल तर कधी कधी तो गाड्या नेत नाही किंवा दुसऱ्यांच्या ट्रॅक्टरने आणणं परवडत नाही तर अशा प्रकारे आम्ही ट्रॅक्टर केलेला आहे तर त्या ट्रॅक्टरमधून आम्ही ते वेरीन वगैरे नेतो जेव्हा माणसं घरी जर सारा म्हणजे तो, तो दुसरा गाडा वगैरे वाढायला जातो छोटा ट्रॅक्टर आहे छोटी ट्रॉली आहे ट्रॉली वगैरे आम्ही सेकंडमध्ये आणली तर ट्रॅक्टर ट्रॅक्टर नवीन आणलेला आहे ट्रॅक्टर हा आम्हाला जवळपास साडेपाच लाखाला भेटलेला आहे परंतु त्याच्या सहाय्याने शेतातील सर्व कामे होतात जसं की शेतातील नांगरणी डाळिंबाग फवारणे किंवा हा गाडा वगैरे आणणे किंवा वैरण दुसरीकडून आणणे जे की आम्हाला अगोदर दुसऱ्यांना पैसे द्यावं लागायचे त्याचाच आमचा ट्रॅक्टर हप्ता वगैरे निघून जात आहे तर सध्या मित्र संध्याकाळची वेळ झाली आणि आम्ही इकडं आलो होतो शेवरे काढायला तर रोज एक पाच ते सहाच्या वेळेस शेवरी वगैरे काढली जाते आणि हे ताजे असताना त्याची कुट्टी वगैरे करून शेळ्यांना टाकले जाते कारण जेवढं ताजं जो तुम्ही हे गवत वगैरे काढाल तेवढं शेळ्यांसाठी फायद्याचं राहते तर हे जे शेवरी वगैरे आहे हे एक पाच फुटापर्यंत आम्ही त्याची हाईट वाढवलेली आहे आणि तिथून पुढं कट केलं जाते म्हणजे आणि ज्यावेळेस आपण एका साईडचाही कम्प्लीट करतो तोपर्यंत दुसऱ्या साईडनं ते कम्प्लिटली वाढत असते तसेच हा एक गिनीगोल किंवा दुधी गवतचा चारा आहे तुम्ही फक्त शेवरी किंवा आम्ही घासवर शेळ्यांचे वैरण नाही भागू शकत तर त्याला एक सपोर्टिव्ह सप्लिमेंटरी किंवा एक हा जो चारा आहे तोही शेळ्यांना टाकला जातो तर हा खूप मोठ्या प्रमाणात याची वाढ होते आणि हा सगळ्यात जास्त प्रमाणात शेळ्यांना दिला जातो आणि शेळ्या एकदम हे नाही आवडीने खातात फक्त ज्यावेळेस तुम्हाला हा हा चारा जो शेळ्यांना टाकायचा आहे तो कुठे करून टाकायचा आहे आणि हा चारा वगैरे काढत असताना तुम्हाला प्रिकॉशन्स वगैरे घ्यायचे आहेत कारण हे जे गिनेगोल आहे ते हाताला खूप कापले जाते किंवा अंगाला ते खूप कापतं आहे आणि ते तर ते कापू नये म्हणून तुम्ही एक व्यवस्थित खबरदारी घ्या आणि तुमच्या काही म्हणजे जर तुम्ही का व्यवस्थित काळजी घेतली तर काही इश्यू येणार नाही तर हाही तुम्हाला चारा समाविष्ट करायचा आहे तर एका दिवसामध्ये तुम्हाला एक तीन चार्यांचं नियोजन करायचं आहे आणखी एक राहिला गवताचा गाडा तर एक गवत लागतं आहे त्याच्यानंतर एक शिवरीचा गाडा एक गिनेगॉलचा गाडा आणि एक मेतू गाचे दोन हे तरी जर, जर हे जरी हे एवढं सोपं वाटत असेल तरी हे सोपं नाही कारण याच्यासाठी बरंच कष्ट मेहनत आहे आणि मला तेवढं काम हे डेलीच करायचं आहे याच्यामध्ये एक दिवसही सुट्टी राहणार नाही एकतर तुम्हाला त्यासाठी काही कामगार ठेवावे लागतील जेणेकरून ते कामगार हे काम करतील किंवा त्यांना जर पेमेंट वगैरे न द्यायचं असेल तर मग तुम्ही हे स्वतःच्या स्वतः सर्व करू शकता बट आपणच हे स्वतः लक्ष घालून केलं तर खूप फायद्याचं होऊन जातं हे त्यामुळे ते, ते काही अडचण वगैरे येत नाही तसेच मित्रो मी मग अशी म्हटले होते की सध्या आम्ही एक आंबे किंवा खरेचं लोणचं घालायला सुरू आहे तर हे बघा शेडच्या झाडाला कडेला झाड लागवलेलं आणि त्याचे एवढे असे आंबे वगैरे आलेले आहेत तर हे आम्ही एक हजार रुपये किंवा दीड हजार रुपयाने झाडे मोठे आणले होतो आणि त्यांना एक पाच सहा महिन्यात किंवा वर्षातच आंबे यायला सुरू झाले आणि सध्या हे झाड फक्त एक दोन वर्ष झालं घरी आणून लावून तर आता पुढच्या वर्षी तर आम्हाला काही झाडे वगैरे तर मार्केटमध्येच न्यावे लागतील कारण हे एवढ्या मोठ्या प्रमाणात आंबे वगैरे येतील असं दिसायला लागलेलं आहे आणि मी इकडच्या आवरच्या साईडला आलेलो आहे मितेगच्या आणि हे एक्झॅक्टली आमच्या शेडच्या साईडला आहे आणि किती भरभरून आणि घसून आंबे लागलेले आहेत तर हेच आंबे आमच्या शेजाऱ्यांना किंवा जे काही नातेवाईक का असतील त्यांनाही वाटतं आणि पूर्णपणे गरुळी हे शिल्लक राहतात म्हणजे इथे प्रत्येक सीझनला एवढे फळं असतात की त्याची काही कमतरता राहत नाही तर तिकडे जे शेताफळाचं झाड आहे आंब्याचे झाड आहेत घरीचे कुचं झाड आहे शेतात डाळिंबाचे झाड आहेत परत डाळिंबामध्ये तर सर्व एकदम खाद्यच खाद्य आहे आणि हा आमच्या शेडचा एका साईड दोन भाग आणि मी सध्या आहे डाळिंबीच्या रांगमध्ये उभा तर हे आमच्या डाळिंबाईचे भाग आणि सध्या उन्हापासून हे होणे म्हणून आम्ही कापड वगैरे लावलेलं आहे तर आता ह्याला बरेच दिवस झाले आणखी एक दोन महिन्याने आमचा माल डाळिंबीचा काढता येईल हा थोडासा जुना व्हिडिओ आहे तर मित्रांनो मी बऱ्यापैकी माहिती दिलं आहे सगळं काही कसं चाललेलं आहे शेडमध्ये ते सांगितलेलं आहे तुमचे काही डाऊट्स कमेंट्स असतील तर नक्की विचारा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा चॅनलला शेअर लाईक सबस्क्राईब करा तुमचं हे शेळीपालन करायचा जर विचार असेल किंवा तुम्हाला काही प्रॉब्लेम्स त्रुटी आले असतील तर कमेंटमध्ये सांगा तुमचे जे काही कमेंट्स क्वेश्चन्स असतील त्याच्यानुसार त्याचे उत्तर देऊन व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करू आणि चला एकमेकांना मदत करूया तर मी व्हिडिओ आता इथे थांबवतो